नर्मदे हर. अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. खरं तर गिरनार परिक्रमा आणि या गिरनार परिक्रमेसाठी आम्ही आलेलो आहोत गुजरातमध्ये. हा गोरक्षनाथ आश्रम या ठिकाणी पाहायला भेटतो. पायी ही परिक्रमा करायची फार दिवसाची इच्छा होती. हा गिरनार पर्वत आहे, रात्रीचा प्रसंग आहे आणि गिरनार परिक्रमेला जाताना हा गेट आहे. या गेटमधून प्रवेश करून आपण आतमध्ये जात असतो. तर साधारणतः एक चार पाच दिवसाचाच हा फक्त कालावधी असतो. या कालामध्ये फक्त ही परिक्रमा केली जाते. अनेक भाविक असतात. खरं तर जाताना काठ्यांची सुद्धा गरज भासते, पण त्या ठिकाणी विकत काठ्या भेटून जातात, अडचण येत नाही काही. आपल्याला घरून काठ्या न्यायची गरज नाही. थोडंसं काही साहित्य असावं. आणि गेटमधून आम्ही पुढे खरं तर व्हिडिओ जॉईन केलेले आहेत एक एक. भरपूर गर्दी असते. रात्रीचा प्रसंग आहे. संध्याकाळी आठ वाजता आम्ही चालायला सुरुवात केली होती. खरं तर एकादशीपासून चालू होते, पाच दिवस चालते, पण यावेळेला दशमीलाच संध्याकाळी आठ वाजता गेट खुल्लं केलं होतं. भरपूर गर्दी असल्याकारणाने काही ठिकाणी यामध्ये स्वामी भक्त आहेत, तेही या ठिकाणी मध्ये भेटलेले आहेत. खूप आनंद त्यांना झाला होता. आणि या ठिकाणी चेक पोस्ट आहे की या ठिकाणापासून पुढे काही प्लास्टिक साहित्य असेल तर नेऊ देत नाही आहे. त्या ठिकाणी सिक्युरिटी असते. तर आपल्याकडनं बाटल वगैरे पाण्याचे असतात ते हिसकावून घेतले जातात. आपल्याला पर्सनल आपल्या वापरत्या कायमस्वरूपीच्या बाटल असेल घरगुती तर त्या ठेवतात, पण बाकी काही आपल्याकडं व्यसनाचं काही च तंबाखू गुटखा असेल तर सर्व त्या ठिकाणी जमा केलं जातं. प्लास्टिकरहित गिरनार पर्वत अशी त्यांची एक संकल्पना आहे, म्हणून प्लास्टिक कुणीही मध्ये नेऊ कुणालाही मध्ये नेऊ दिलं जात नाही आहे. परंतु पुढे व्यवस्था तशी भरपूर होत असते. म्हणजे जंगल प्रसंग आहे, चढण उतरणं आहे, रस्त्यामध्ये काही ना काही विकतही भेटतं, काही ठिकाणी भंडारे चालू असतात. हा रात्रीचा पस प्रसंग आहे. साधारणतः आता या ठिकाणी दहा वाजलेले आहेत. आम्ही चालतच आहोत. गर्दी भरपूर आहे. किती रात्र असेल तरी रात्री पूर्ण रात्रभर लोक चालत असतात, त्यामुळे भीती तर ह्या काला कालावधीमध्ये अजिबातच नसते काही. आणि थंडीचा कालावधी असूनही त्या ठिकाणी थंडीसुद्धा वाटत नाही, एवढी गरमी लागते. लोकं असतात, पर्वताच्या साईडनं आहोत म्हणून गरमीच वाटते. आता चढण आहे जरा. या ठिकाणी तर सिमेंटचा रस्ता वस बनवलेला आहे. या ठिकाणी असं आता असं वाटतंय आम्हाला का आतमध्ये आम्ही खाली पाताळामध्ये चाललो की काही, इतकं खोल वाटतंय. बघा, संपूर्ण कीर अंधार आहे. प्रशासनाने लाईटी वगैरे भरपूर लावलेल्या.
आपण हा व्हिडिओ पाहू शकता. काही ठिकाणी विक्रीसाठी सुद्धा काही नारळ पाणी वगैरे काही साहित्य असतं, परंतु कसं आहे, या प्रवासामध्ये नेण्याकरता कष्ट तेवढेच असतात, अंतर असतं, गाड्या सर्व ठिकाणी जात नाही आहे, काही डोक्यावरती साहित्य न्यावं लागतं, म्हणून जास्त महागाई जास्त असते. परंतु आपल्यासोबत आपण अन्नधान्य काही नेऊ शकत नाही, चालायचं डोंगरदरीमध्ये, म्हणून आपण थोडेफार पैसे सोबत ठेवले तर काही अडचण नाही आहे, कारण मोबाईलला तिकडे रेंज नसते, नेटवर्क नसतं. या ठिकाणी त्या परिक्रमेचा नकाशा दाखवलेला आहे. अशा प्रकारची परिक्रमा असते, आपण पाहू शकता. या ठिकाणी तो बोर्ड लावलेला आहे. काही साधू संत महात्मे सुद्धा त्या ठिकाणी आपलं स्थळ मांडून थांबलेले आहेत, आश्रम त्या ठिकाणी आहेत. भरपूर त्या ठिकाणी टेंट असतात लावलेले आणि गर्दी भरपूर असते. काही ठिकाणी झोपण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, काही पंडाल लावलेले आहेत आश्रमधारी म महंत लोकांनी, आखाड्याने, तर त्या ठिकाणी सुद्धा झोपता येतं. या ठिकाणी सुद्धा काही वस्तू आपण पाहता विक्रीसाठी आहेत. आता काही आता जवळजवळ आता हा जो टायमिंग आहे, आता अकरा वाजल्याचा टायमिंग आहे, सव्वा अकराचा टायमिंग. आम्ही चालतच होतो, आम्ही सुद्धा झोपण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहोत, पण असं वाटतंय बारा वाजेपर्यंत चालूया. पहा, या ठिकाणी कुठेही झोपलं तरी कुठल्या प्रकारची भीती आपल्याला नाही आहे. बघा, रा रानोमाळ कुठेही जंगलामध्ये लोक झोपलेले आहेत आपल्याला दिसत आहेत, पण कुठल्या प्रकारची दत्त महाराजांची कृपा आहे, कुठल्या प्रकारची भीती त्या ठिकाणी नाही आहे. प्रत्यक्ष भगवान दत्तात्रयांची स्वारी या काळामध्ये इथे असते, तशी नेहमीच असते, परंतु इतरही देवी देवता सर्व देवतांचं वास्तव्य असतं. बघा कशी मंडळी झोपलेली आहेत. आम्ही आता झोपणार आहोत. बारा वाजलेले आहेत आता आणि आम्ही सुद्धा झोपणार आहोत, झोपेच्या प्रतीक्षेमध्ये आहोत. याच ठिकाणी आता आम्हाला झोपायचं आहे. रात्री या ठिकाणी आम्ही आराम केला आणि आराम करून आता आम्ही चालायला लागलो. साधारणतः रात्री बारा ते चार वाजेपर्यंत आम्ही या ठिकाणी आराम केला आणि आराम करून आता पुन्हा चालायला लागलेलो आहे. तर चारचा टायमिंग झालेला आहे, चार वाजून गेलेले आहेत तसे, आणि चढण आहे, दगड गोटे असतातच. आपण यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जे परिक्रमा करतो याच्याकरता आपण जास्त कालावधी ठेवलेला आहे, दोन मुक्काम आपले तिथे ठेवलेले आहेत आणि पहाटेची वेळ आहे तर या ठिकाणी कालिका मातेचं दर्शन घेतलेलं महाकाली मंदिर आहे. आता दर्शन करत होतो त्यावेळेला पाच वाजलेले होते, पाचचा टायमिंग या ठिकाणी आहे. काही मंडळी या ठिकाणी आपले प्रले प्रचलित जी मंडळी होते प परिचित असणारे तीही या ठिकाणी भेटली होते. महाकालीचं सुंदर अशा प्रकारचं पहाटेचं दर्शन पाच वाजताचा.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आपल्याला ठिकठिकाणी त्या ठिकाणी झरण्याचं पाणी आहे. काही हॉटेलवाल्याने म्हणजे जे विक्रीसाठी काही घेऊन थांबलेले असतात, कुठे टिपाडं वगैरे भरून ठेवलेले असतात, ड्रम भरून ठेवलेले असतात, तिथे आपल्याला पाणी पिता येतं. साधारणतः आता हा जो टायमिंग आहे हा टायमिंग अगदी सकाळचा आहे. सकाळचे साडेसहा या ठिकाणी वाजलेले आहेत. दिवस उगलेला आहे, थोडंसं कोवळं ऊनही त्या ठिकाणी निघतं आहे आणि गर्दी भरपूर आहे, चढण आहे आणि चढण्याकरता इथे पायऱ्या आहेत. सर्व आहिस्ता आहिस्ता सगळे प्रेमानं चढत आहेत. दत्त महाप्रभूंची स्वारी इथे असते म्हणून कोणाला काटासुद्धा मोडत नाही. आता इथे तर आम्ही थोडंसं शॉर्टकट मार्ग काढलेला. हा, खरं तर पायऱ्या आहेत, थोडंसं लांबून दिसलं म्हणून आम्ही थोडेसे प्रयत्न केले. आणि तसं नर्मदा परिक्रमेमध्ये आम्ही पायी चालताना नर्मदा परिक्रमेत पायी चालताना शॉर्टकट घ्यायची आम्हाला सवय तशी आहे. बऱ्याच ठिकाणी असं करत आम्ही, तर ती सवय थोडीशी म्हणजे असं वाटलं की जरा लांबून जाण्यापेक्षा थोडासा शॉर्टकट इथून दिसतोय म्हणून सरळ आम्ही डोंगरावरनं खाली उतरतोय. आणखी काही तरुण मंडळी, काही मुलं पाठीमागं आम्ही गेलो म्हणून यायला लागलेले आहेत. आणि या ठिकाणावरून आता गिरीनारायण पर्वत त्या ठिकाणी दिसतोय. वरती बघा मंदिर आहे सुंदर प्रकारचं आणि दुरून ते दृश्य झूम करून मी घेतलेलं आहे. आणि सर्वांसाठी दर्शनीय अशा प्रकारचे स्थळ आणि झाडी आहे. पुढे आता आम्ही थोडंसं मध्ये थोडंसं बसलो होतो. बसल्यानंतर थोडंसं एकादशी असल्यामुळे फ्रेश झालो, जरा तोंड हातपाय वगैरे धुतले, कारण आंघोळीचं काही जास्त पाण्याचा जास्त सोर्स कुठे दिसला नाही. शेवटी प्रवासातही नाविलाज असतो म्हणून अ, थोडंसं काही फळं वगैरे घेतली, फळांच्या डिश त्या ठिकाणी भेटत होत्या, विकत घेऊन आम्ही थोड्या खाल्ल्या आणि पुढे निघालो. काही अंतर चालून गेल्यानंतर त्या ठिकाणी भंडारे लागलेले दिसले. काही आश्रमातले लोक आहे, आश्रमधारी त्या ठिकाणी जेवणाकरता फराळाकरता त्या ठिकाणी आवर्जून बोलवतात. फ्री ऑफ कॉस्ट, कुठल्या प्रकारचा ते चार्ज त्याचा घेत नाही आहे. सेवा म्हणून एक कार्य करत असतात. आणि या ठिकाणून आम्ही फलाहार करून नंतर पुढे चाललेलो आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आलो. आमची परिक्रमा सुंदर प्रकारची झाली. शेवटचं चेकपोस्ट पुन्हा संपल्यानंतर परिक्रमा कुठल्या प्रकारचा काटासुद्धा आम्हाला अनवाणी पायाने असताना मोडलेला नाही आहे. अशी दत्तप्रभूंची या ठिकाणी ख्याती विशेष आहे. आपणही.